तर आज आपण चाललेलो आहोत मुंबई गोवा महामार्गावर असलेलं एक अंजणारी गावातील सुंदर असं स्वयंभू श्री क्षेत्र दत्त मंदिर. चला तर पाहूया मग.
कसं काय? नमस्कार मित्रांनो, एच गुणेजी रोड शोमध्ये आपलं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. तर आज आपण चाललो आहोत मठ अंजणारी येथील असलेल्या श्री क्षेत्र स्वयंभू दत्त मंदिर देवस्थान. चला तर पाहूया मग. सुंदर असा रोड बघताय, मध्ये मध्ये काम पण चालू आहे.
बघताय मित्रांनो तुम्ही, मुंबई गोवा हायवे आहे. मुंबई गोवा हायवे राईट साईडला गोवा, लेफ्ट साईडला मुंबई बघताय. तर हा अंजणारीचा ब्रिज आहे. इथे पूर्वी कमान होती श्री क्षेत्र दत्त मंदिर म्हणून, पण आत्ता काम चालू असल्यामुळे ती हटवण्यात आली आहे. इथून राईट मारलात सरळ दीड किलोमीटरवर जायचं, तिथे कमान मोठी आहे व खाली तुम्हाला लेफ्ट साईडला लगेच मंदिर दिसेल. चला तर पाहूया मग. अशा प्रकारे आपण श्री क्षेत्र अवधूत स्वयंभू श्री दत्तस्थान मठ अंजणारी या मंदिरात आलो आहोत. चला पाहूया मंदिर कसं आहे ते. मंदिराचा सभागृह व प्रथम गणपतीला नमस्कार करून गणपती बाप्पा मोरया आपण दत्तगुरूंचं दर्शन घेऊया. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ. आला आल्यावर मस्त निसर्गाच्या सानिध्यात असं हे वसलेलं खूप सुंदर असं श्री क्षेत्र स्वयंभू दत्त मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय. मागे दत्त मंदिराच्या मागे बरोबर औदुंबराचं भव्य दिव्य असं झाड आपल्याला पाहायला मिळतंय. त्या साईडला बाजूने वाहणारी खळखळ आवाजाची सुंदर अशी काजळी नदी ती पण आपल्याला पाहायला मिळते. एप्रिल असला तरी पाणी खूप आहे. बघा मित्रांनो, छान अशी संध्याकाळची वेळ, त्यात शांत अशी वाहणारी बाजूने नदी. या स्थानाला प्रति नरसोबाची वाडी सुद्धा असं अवधूतानंद सरस्वती महाराज यांनी म्हटलं आहे. व बाजूला बारा महिने वाहणाऱ्या गरम पाण्याचा झरा व त्याचं इथे कुंड पण आहे. बघा मित्रांनो, तुम्ही बघताय इथे लिहिलेलं पण आहे वरती, आतमध्ये घाण पडू नये म्हणून बंद केलेलं आहे, नाहीतर मस्त असं. आता आपण जाऊया मूळ पादुका जिथे आल्या तिथे आपण जाणार आहोत. या मूळ पादुका, मग वरती मंदिर झालं. हे बघा मित्रांनो, छान असं गरम पाणीतून बाहेर येतंय. कुंड बांधलं गेलं, मग खाली आंघोळ वगैरे तिथे करता येते. दिनांक पंचवीस मे दोन हजार अकरा ह्या तारखेला श्री करवीर पीठाचे शंकराचार्य यांच्या हस्ते या मंदिराचा कलशारोहण समारंभ पार पाडण्यात आला. तो पण ह्या गावासाठी, इथल्या बाजूच्या गावासाठी किंवा वाडींसाठी, लोकांसाठी भव्य दिव्य असा सोहळा होता व ऐतिहासिक सोहळा असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. बघा मित्रांनो, कोकणच्या सानिध्यात निसर्गाच्या कुशीत छान असलं वसलेलं निसर्गरम्य वातावरणात, छानच्या निसर्ग निसर्गरम्य वातावरणात असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. सुंदरसं व लहान असं छान स्वयंभू दत्त मंदिर.
एवढा छान सुंदर निसर्ग सौंदर्य आहे की तुम्ही इथे छान अशी सुंदर फोटोग्राफी सुद्धा करू शकता.
तर मित्रांनो, असं हे सुंदरसं निसर्गातील आमच्या मठ गावातील सुंदरसं दत्त मंदिर मी तुम्हाला दाखवलं आहे. जर आवडलं असेल तर शेअर करा व जर तुम्हाला यायचं असेल तर कमेंटमध्ये लिहा, मी तुम्हाला माहिती सर्व सांगू शकतो. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत टाटा, बाय बाय.